नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांची निराशा, तर फिटमेंट फॅक्टरमुळे अपेक्षा भंग. आठव्या वेतन आयोगाच्या फिटमेंट फॅक्टरमुळे सरकारच्या 33 लाख सरकारी कर्मचारी आणि 66 लाख पेन्शनधारकांना अपेक्षाभंग होऊ शकतो. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारच्या 33 लाखाहून अधिक कर्मचारी आणि 66 लाख पेन्शनधारक आठव्या वेतन आयोगाची आतुरतेने वाट पाहत आहेत. त्यांना आशा आहे की आयोगाच्या शिफारशीनंतर त्यांच्या पगारात आणि पेन्शनमध्ये चांगली वाढ होईल, परंतु मिळालेल्या माहितीनुसार त्यांच्या अपेक्षांवर पाणी फिरू शकते. या अहवालात म्हटले आहे की आठव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर फक्त 1.8% असू शकतो. म्हणजेच याचा अर्थ आता कर्मचाऱ्यांच्या पगारात आणि पेन्शनमध्ये 13% वाढ होऊ शकते. सातव्या वेतन आयोगाने फिटमेंट फॅक्टर 2.57% निश्चित केला होता, ज्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचे किमान बेसिक सॅलरी 7,000 रुपयेवरून 18,000 रुपये झाले होते. फिटमेंट फॅक्टर कमी ठेवला गेल्यास कर्मचारी आणि पेन्शनधारक निराश होऊ शकते. सरकारी कर्मचाऱ्यांच्या सॅलरीमध्ये बेसिक सॅलरी, महागाई भत्ता, घरभाडे भत्ता आणि ट्रान्सपोर्ट अलाउन्स यांचा समावेश होतो. महागाई भत्ता वर्षातून दोनदा बदललाही जातो. वेतन आयोग संपल्यानंतर DA शून्यावर होतो, कारण इंडेक्स पुन्हा बेसमध्ये केला जात असतो. या वर्षाच्या जानेवारीत आठव्या वेतन आयोगाची घोषणा झाली, परंतु अध्यक्षांची नियुक्ती आणि अटीवर प्रगती झालेली नाही. आयोगाच्या शिफारशींना लागू करण्यासाठी सरकारला कॅबिनेटची मंजुरी घ्यावी लागेल. शिफारशीमध्ये विलंब झाला तरीही कर्मचारी आणि पेन्शनधारकांना जानेवारी 2026 पासून लागू केला जाणार आहे.